ए वाव, तुम्ही तुम्ही लोक मला बघताय ना, तुम्ही लोक मला बघताय, पण काय ना सगळे लोक मला येड येड म्हणतात. बघा ना, बघा, तुम्हालाही दोन हात, मलाही दोन हात, तुम्हालाही दोन पाय, मलाही दोन पाय, तुम्हालाही डोकं, मलाही डोकं, पण पण तुम्हाला आय असेल ना, मला मला नाही आय. माझी आई ना, माझी आई मला म्हणायची तू लय मोठा माणूस होणार. आणि आणि माझं पण स्वप्न होतं, मी लय मोठा माणूस होऊन आईला आईला साडी घेणार. मग मग मी एक ठिकाणी हॉटेलीत कामाला गेलो आणि तिथं कामाला गेल्यानंतर मला ना भांडी घासायचं काम होतं, पण मला भांडी घासता येत नव्हती. तरीही मी तरीही मी भांडी घासायचो, कारण माझ्या आईला साडी घ्यायची होती ना. मग मग माझ्याकडनं भांडी घासता घासता एक ग्लास तुटला आणि आणि त्या काकांनी मला मारलं, खूप जोरात मारलं. मग मग मला आईची आठवण आली. मी तिथून पळून गेलो. मग मला आईच्या कुशीत जायचं होतं, मी पळून गेलो. मग पळता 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 मला रस्त्यावर ना रस्त्यावर पैसे सापडले. मग मी ना ते पैसे घेऊन दुकानात गेलो आणि आणि आईसाठी नवी साडी घेतली. मग साडी घेऊन मी घरी गेलो. घरी घरी सगळे माणसं होती, खूप लोक तिथं जमली होती. मला वाटलं दिवाळीचे, पण दिवाळी नव्हती. मी सगळ्यांना रेटत रेटत सगळ्यांना रेटत रेटत आत आतमध्ये गेलो आणि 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 माझी आई तिथं झोपली होती. मी मी आईला बोललो, हे आई उठ ना, आई उठ ना, बघ मी तुझ्यासाठी नवी साडी आणली आहे, आई उठ ना. पण पण आई काही उठत नव्हती. आणि आणि ते काका बोलले की की तुझी आई देवा घरी गेली. पण तरी मी त्या आईला उठत होतो, की आई उठ ना, की आई उठ ना, पण आई नाही उठली. हे आई, मी तुला कधी त्रास नाही देणार ना, उठ ना आई, हे आई उठ ना. पण आई काय उठली नाही. मित्रांनो, मला माहिती आहे माझी आई नाही येणार, पण पण तुम्हाला आई आहे ना, मग तिची काळजी घ्या रे. आणि आपण ना नकळत किती बोलतो रे तिला, बोलू नका रे, काळजी घ्या तिची.